शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे यंदाच्या वर्षापासून सुरू होणार. शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचं कामकाज सुरू करण्याबाबत प्रशासकीय स्तरावरून हालचाली. विद्यापीठाच्या समितीनं केली खानापुरात चार ठिकाणाची पाहणी. भेटीचा अहवाल दिनांक पंचवीस जुलै रोजी समिती विद्यापीठात सादर करणार. जुलै अखेर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सुरू होण्याची शक्यता. सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागात शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सुरू व्हावं म्हणून युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील प्रयत्न करत होते. या प्रयत्नांना आज प्रत्यक्ष यश आलं असून चालू शैक्षणिक वर्षापासून प्रत्यक्ष शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचं कामकाज सुरू करण्याबाबत प्रशासकीय स्तरावरून हालचाली गतिमान होत आहेत. आज विद्यापीठाच्या समितीनं या उपकेंद्राचा कारभार येत्या काही दिवसातच सुरू करण्यासाठी इमारतींची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर व्ही एम पाटील, समितीचे सदस्य ॲडव्होकेट वैभव पाटील, सदस्य प्राचार्य डॉक्टर मेघा गुळवणी, प्राचार्य डॉक्टर रघुनाथ ढमकले, व्यवस्थापन परिषद सदस्य स्वागत परुळेकर यांच्यासह शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य डॉक्टर निवासराव वरेकर व पदाधिकारी यांनी आज खानापूर शहरातील चार ठिकाणच्या जागेसंबंधी प्रत्यक्ष भेट देऊन उपलब्ध असणाऱ्या इमारतीची पाहणी केली. खानापूर येथील संपतराव माने महाविद्यालय, रयत शिक्षण संस्था संचलित junior college, Shobhadevi Pawar junior college आणि अपेक्स पब्लिक स्कूल या चारही ठिकाणी समितीनं भेट देत त्या ठिकाणी असलेल्या इमारतीची व उपलब्ध सुविधांची प्रत्यक्ष पाहणी केली. या भेटीचा अहवाल दिनांक पंचवीस जुलै रोजी समिती विद्यापीठात सादर करणार आहे.